नमस्कार. आज एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडतंय एकोड पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो आपल्याला त्या भागातील टॉप नंदी टॉप पायऱ्या पळताना दिसतील, न मोठमोठे महारथी पळताना दिसतील. त्या त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पळताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानाचे लायलॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लायलॉटनुसार आणि मला मिळालेल्या माहितीनुसार तेजा या मैदानात पळताना नाही दिसणार. नक्कीच मित्रांनो, तेजा आगामी कोणत्या मैदानात पळेल, पायऱ्या कोणासोबत असेल याची मी अपडेट घेऊन येत येतच राहीन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज या मैदानात एक नंबर मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्कीच सांगा.